हा म्हणजे फार माणूस हसरा, कायम हसरा, कुणालाही नाही म्हटलं नाही कधी आणि कुणाचंही काम केलं नाही. अशा पद्धतीचं आमचं हे आगळं वेगळं नेतृत्व आहे. आणि अगदी अरुणराव डोंगरे म्हणजे त्याच्या विरुद्ध. मला आठवतंय आमच्याकडे ठिपकुर्ली तालुका राधानगरीमध्ये अर्धा जनावरांना लंपीचा आजार झाला आणि ही बातमी त्यांना कळाली. खरं म्हणजे माझ्याजवळ ते असल्यामुळे, माझ्या मतदारसंघातल्या जुन्या काळातल्या ते गाव असल्यामुळं मी ताबडतोब फोन केला आणि मी चौकशी केली लंपीचा आजाराचं कसं काय काय झाले लागेल काय केलं, तर ते म्हणले चेअरमन सकाळी साडेसातला आले. एवढा प्रॉम्प्ट माणूस. आणि म्हणून त्यांनी मला वाटतं नंतर लगेच तात्काळ त्या लंपीसाठी औषध उपचाराचा निकाल घेतला. अशा तऱ्हेचं निकाल घेणारा, स्पॉटला निकाल घेणारा, जसं आमचे अजितदादा आहेत ना राज्याच्या मंत्रिमंडळात, स्पॉटला निर्णय, एका घावात दोन तुकडे करून टाकणारा, अशा पद्धतीचा हा चेअरमन लाभला आहे. मनापासून या चेअरमनना मी शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून अधिक चांगलं काम व्हावं आणि फक्त दुधाचंच व्हावं, आमच्याकडे लक्ष नको, अशा पद्धतीची सुद्धा अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो. चांगलं काम आहे. चुयेकरांचं सुद्धा तुम्ही नामोल्लेख केला. मी अधिक वेळ बोलत नाही, एकच मिनटं बोलतो आणि थांबतो. मला दुधातलं काय फारसं माहिती नाही, मी अधिक बोलणं बरोबर नाही. चुयेकरांच्याबद्दल आपण बोललो, खरोखरच वाहून घेतलेला, दुधासाठी वाहून घेतलेला आमच्या परिसरातला, बिद्री परिसरातला नेता म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघत होतो. अतिशय चांगलं काम आयुष्यभर त्यांनी केलं. आता त्यांच्या चिरंजीवांना बंटी पाटील साहेबांनी घेतलं. चांगली गोष्ट आहे, त्यांनी वडिलांचा आदर्श बाळगून एकदा एकदा दुधात आलोय ना तर दुधातच रमायचं. तिकडे कशाला आणि अहो तिकडे कशाला घाण काढायला येतात तिकडे आमच्या तिकडे. कृपा करून त्यांनी ते काम करावं असं मला वाटतंय. त्यालाही शुभेच्छा देतो. आणि खूप चांगलं काम या संचालक मंडळांनी केलेलं आहे. आणि या दोघांच्या नेतृत्वाखाली या दूध संघाची वाटचाल kolhapur जिल्ह्यातल्या तमाम सगळ्या जनतेला स्वाभिमान वाटावी अशा पद्धतीचं काम चाललेलं आहे. त्या संचालक मंडळाला मनापासूनच्या शुभेच्छा देतो. बंटी पाटील सुद्धा खरं म्हणजे दुधात जुन्या काळात नव्हते, पण अलीकडल्या काळात एकदा त्याचं वैशिष्ट्य आहे त्या माणसाचं, एकदा एखाद्या गोष्टीकडे लक्ष दिलं सोडणे नाही, अशा पद्धतीचा स्वभाव आहे. आणि म्हणून दुधाची प्रगती करायची आहे. त्या निमित्तानं बंटी साहेबांनी आणि मुश्रीफ साहेबांनी तमाम kolhapur जिल्ह्यातल्या जनतेला फार मोठा विश्वास दिलेला आहे आणि तो विश्वास सार्थ केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो आणि त्या दोघा नेत्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. तुमचं लक्ष दूध संघावर कायम राहावं, हा दूध संघ चांगला वाढावा, या दूध संघाचा नाव लौकिक वाढावा आणि तमाम केवळ मुंबई नव्हे तर हिंदुस्थानभर या गोकुळ दूध संघाचा ब्रँड हा नावलौकिकाला जावावा अशा पद्धतीच्या शुभेच्छा व्यक्त करतो.